आता पालकांसाठी चिंताजनक बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात दिवाळीमुळे हवेची गुणवत्ता कमालीची घटली आहे आणि त्यात हिवाळ्याची देखील चाहूल लागली असल्यामुळे लहान मुले हे आजारी पडताना पाहायला मिळतात. प्रामुख्याने त्यांना ताप वा घशात खवखव झाल्याचं चित्र दिसतंय. तर सुमारे दररोज दीड हजार बालक हे दवाखान्यात भरती होत आहेत.
दिवाळीच्या फटाक्यांमुळे प्रदूषित झालेली हवा आणि थंड वातावरणामुळे रायनो विषाणूने डोके वर काढले. या विषाणूमुळे बालकांना घशात प्रचंड खवखव, डोळ्यात पाणी आणि डोकेदुखी असे त्रास होत आहेत. शहरातील सत्तर बालरोग तज्ज्ञांकडे जवळपास दीड हजारापेक्षा अधिक रुग्ण रोज उपचारासाठी येत आहेत, अशी माहिती बालरोग तज्ज्ञ डॉक्टरांनी दिली आहे. रायनो व्हायरसचे संक्रमण वर्षभर होत असते. हा विषाणू प्रामुख्याने हिवाळा सुरू होण्याच्या सुरुवातीला डोके वर काढतो, असंही ते म्हणालेत.
नुकतीच दिवाळी संपलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडीशी थंडीची पण चाहूल लागलेली आहे आणि या ऋतुमानाच्या बदलामुळे छोट्या मुलांना श्वसनाचे आजार जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहेत. ओपीडीमध्येही रुग्णसंख्या वाढलेली आहे आणि वॉर्डमध्ये तर थर्टी पर्सेंट पेशंट येत आहे. आणि जेव्हा असं वातावरणाचा बदल होतो तेव्हा विषाणूजन्य आजार जास्त वाढतात, जसं की सर्दी, खोकला, ताप येणं, कधी कधी वातावरण बदल अस्थमा, जसं की बालदमा, असं पण रुग्णांची संख्या वाढते. त्यावेळेस असं नागरिकांना आवाहन आहे की शक्यतो आपलं हँड हायजीन आणि म्हणजे जसं की स्वच्छतेचा सगळे म्हणजे पाळणं, स्वच्छता पाळणं गरजेचं आहे. त्यामध्ये स्पेसिफिकली हाताची स्वच्छता आणि श्वसनाचा नियम, म्हणजे की खोकला येताना आपल्या तोंडावर हात किंवा रुमाल ठेवूनच खोकला येणं, हे जर आपण केलं, खोकला करणं आणि वाता बाहेर फिरायलाही जाताना थोडंसं मास्क हे वापरलं तर मुलांना स्पेशल स्पेसिफिकली मुलांना ॲडल्टमधूनच म्हणजे मोठ्या माणसांकडूनच मुलांना आजार होऊ शकतात. तर ही काळजी मोठ्या माणसांनी घेणं गरजेचं आहे. आणि लहान मुलांच्या शाळा आता सुरू झालेली आहे, त्यामुळे तिथलेही थोडीशी हँड हायजीन आणि कॉफ हायजीन ही मुलांना शिकवणं गरजेचं आहे आणि ते आपण पाळ पाळणं पण गरजेचं आहे. मला वाटतं हे असं झालं तर आपण हे विषाणूजन्य आजार निश्चितच कमी करू शकतो.